नमस्कार मित्रांनो, सध्या आपण प पैठण ते पंढरपूर या पालखी मार्गावर आहोत. हा शिवार आहे मोहरी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर या ठिकाणचा हा शिवार आहे. या ठिकाणी आपण या रोडवर पाहतो, या रोडचं काम मागील चार ते पाच वर्षापासून चालू आहे आणि या रोडवर असं अपुरं काम राहिलेलं आहे. या रोडवर कामचं अपुरं असतानासुद्धा कुठंही सूचना फलक दिलेले नाहीत, काम तसंच ठेवलेलं आहे आणि अचानक अशा सुसाट असा चांगला रोड केलेला आहे, पण त्या चांगल्या रोडवरच असं अपुरं काम ठेवलेलं आहे. आणि याच जाग्यावर, या स्पॉटवर याच्या अगोदर पण अनेक अपघात झालेले होते. आत्ताच आज पहाटे एक गाडी आली होती आणि चांगल्या रोडवर चलत असताना इथे कुठेही सूचना फलक नव्हता. त्या ड्रायव्हर ड्रायव्हरला अचानक आलेला खड्डा दिसला नाही आणि त्या खड्ड्यामध्ये ही गाडी गेलेली आहे. आपण पाहू शकता, बघा या ठिकाणी कुठेही सूचना फलक थोडासुद्धा लहानसाही सूचना फलक नाही आहे, कुठलीही सूचना दिलेली नाही आहे, अपुरं काम ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी अशी गाडी पलटी झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय, या ठिकाणी आपण पाहू शकता ड्रायव्हरला या ठिकाणी गाडी खड्ड्यामध्ये गेल्यामुळं त्या दोन्हीही गाडीचे दोन्हीही टायर फुटलेले आहेत आणि सुदैवाने ही गाडी रस्त्याच्या कडेलाच गेलेली आहे. या या गाडीमध्ये एक सहा ते सात प्रवासी होते, काही महिला होत्या, काही पुरुष होते आणि गाडी अशी उलटी उलटलेली आहे. आपण पाहू शकता एम एच अठ्ठेचाळीस एस सी अकरा सत्तावीस या नंबरची गाडी आहे. पण सुदैवाने या गाडीमधील कोणालाही थोडंसुद्धा खर्चटलेलं नाही आहे. पण या जो काही डिपार्टमेंट आहे की जो किंवा या रोडचं काम करणारे अधिकारी असतील त्यांना एक माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी हे काम व्यवस्थित करावं, सूचना फलक लावावेत आणि असे अनेक होणारे अपघात टाळावेत. कारण की याच ठिकाणी पाठीमागे अनेक दिवसापूर्वी दोन मोटरसायकलवर पडले होते आणि त्यांचा जागेवर जीवसुद्धा गेलेला होता. तुम्ही पाहू शकता, बघा ही गाडी तिचं सुदैव इतकं चांगलं आहे की शेजारीच अशी खोल अशी विहीर आहे. नशीब बलवत्तर म्हणून ही गाडी इथंच पलटी झालेली आहे आणि त्यांना थोडंही खर्चटलेलं नाही आहे. पाहू शकता शेजारी विहीर आहे, कुठेही कटडा नाही आहे, कुठेही साईडची पट्टी भरलेली नाही आहे. अशा वाहनांचे अपघात होणारच आहेत. जर तुम्ही जर माणसाचे मृत्यू जर नेमके किती मृत्यू तुम्हाला हवे आहेत त्यावेळेस तुम्ही या रस्त्याची दुरुस्ती करणार आहात. पाहू शकताय तुम्ही, आपण पाहू शकता या ठिकाणी जागजी तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणची गाडी आली होती. त्या गाडीचे ड्रायव्हर सुदैवाने त्यांना काही लागलं नाही. आपण त्यांना थोडक्यात माहिती विचारूया की प्रवास करत असताना नेमकं आपल्याकडून हा ही चूक का झालेली आहे.
अ, आमचं गाव जागजी, तालुका जिल्हा धाराशिव. अ, आम्ही येताना एक अचानकच रोड, म्हणजे इथून तिथून कंटिन्यू जो रोड चांगला आहे, पण एक वीस ते पंचवीस फूट एक रोड खराब असल्यामुळे, अचानक समजलं नसल्यामुळं आमच्या पहिल्यांदा टायरच्या गाडीचे टायर फुटले गेले आणि त्याच्यानंतर आमची गाडी कंट्रोल सप हातून गेल्यानंतर गाडी जास्त गेली.
त्या ठिकाणी सूचना फलक किंवा काही असं काही लावलेलं आहे का?
काही नाही, काही नाही, काहीच नाही.
अ, अ, या गाडीमध्ये किती प्रवासी होते?
सात प्रवासी.
अ, कुणाला काही जखम वगैरे काही लागली आहे का?
नाही, जखमी नाही काय झाली, साधारण आपलं.
बघा, अतिशय अ, सुदैवाने हेच अ, प्रवासी यांना कुणालाही लागलेलं नाही आहे. प्रशासनाला किंवा या रो- रोड डिपार्टमेंटला खरंच विनंती आहे की आपण असे किती अपघात अ, ची वाट बघत आहात, यानंतर तुम्ही हा रोड कधी दुरुस्त करणार आहात? आपणास विनंती आहे की आपण हा रोड व्यवस्थित करावा, लवकरात लवकर दुरुस्त करावा आणि जे काही पवित्र नाव आहे पैठण पैठण ते पंढरपूर अ, त्या रोडचं, या पवित्र रोडचं असे अपुरं काम ठेवू नये, काम पूर्ण करावं आणि होणारे अपघात आपण टाळावेत. धन्यवाद मित्रांनो.